मी कोकण बोलतोय, कळकळीची साद घालतोय. माझ्या कोकणच्या भूमिपुत्रांनो, तुमच्या वडिलोपार्जित जमिनी विकू नका. ह्या निसर्गरम्य कोकणापासून दूर जाऊ नका. पोटापाण्यासाठी दूर गेला असाल, पण कायमचे दूर जाऊ नका. कोकणातल्या जमिनी विकून कोकणातले तुमचे अस्तित्व घालवू नका. होय, मी कोकण बोलतोय, कळकळीची साद घालतोय. माझ्या लेकरांनो, तुमची नाळ अजूनही इथंच आहे, खोल मातीत माझ्या काळजाशी. होय, मी कोकण बोलतोय, कळकळीची साद घालतोय. जंगली प्राण्यांच्या उपद्रवाने धास्तावलेल्या उसाडपडीक जमिनीतून, बंद घरांच्या अंगणातून, धरणीच्या कुशीत खेळणाऱ्या पावसातून, डोंगर दऱ्यातून मुसळधार पावसाच्या सरीमधून, पावसात नाचणाऱ्या लहानग्यांच्या बालपणातून, खळखळत वाहणाऱ्या नदी, ओहळ, नाल्यातून. होय, मी कोकण बोलतोय, कळकळीची साद घालतोय. पावसाच्या थेंबांनी वाजणाऱ्या कौलारू छपरातून, पावसात न्हालेल्या चिरेबंदी वाड्याच्या भिंतीतून, पावसाचिंब भिजलेल्या शेतमळ्यातून, माझ्या हिरव्या कुशीत वाढलेल्या रानातून, कष्टकरी बळीराजाच्या डोलणाऱ्या पिकातून, अतिवृष्टी आणि वादळी वाऱ्याच्या तडाख्याने जमिनीला डसलेल्या भात खाचरातून. होय, मी कोकण बोलतोय, कळकळीची साद घालतोय. मातीत घाम गाळणाऱ्या शेतकऱ्यांच्या मनातून, निसर्गाच्या कुशीत बहरणाऱ्या फुलातून, डोंगर माथ्यावर जाणाऱ्या नागमोड्या पायवाटातून, झाडावर बसलेल्या कोकिळेच्या गाण्यातून, नारळ, आंबा, काजू आणि सुपारीच्या बागांतून, जांभूळ, करवंद, बोरांच्या जंगली झाडांतून. होय, मी कोकण बोलतोय, कळकळीची साद घालतोय. सकाळच्या तांबड्या पिवळ्या सोनेरी किरणातून, शेणामातीने लिंपलेल्या कौलारू घरांमधून, शेणाने सारवलेल्या अंगणात रांगोळीने फुललेल्या रंगातून, चुरीवर शिजणाऱ्या चमचमीत स्वयंपाकाच्या सुगंधातून, सागराच्या काठी खेळणाऱ्या लाटांच्या गाजेतून. होय, मी कोकण बोलतोय, कळकळीची साद घालतोय. सागराकाठच्या संत संध्याकाळच्या थाटातून, कोळी बांधवांच्या होड्यांच्या हालचालीतून, मासेमारीच्या जाळ्यात गुंतलेल्या गाथणीतून, सणासुदीला गाजणाऱ्या ढोल ताशांच्या नादातून, कोकण रेल्वेच्या खिडकीतून दिसणाऱ्या स्वप्नातून. होय, मी कोकण बोलतोय, कळकळीची साद घालतोय. गावदेवतेच्या देवळात वाजणाऱ्या घंटेचा नादातून, गावच्या जत्रेत वाजणाऱ्या ढोलांच्या तालातून, होळी, गणपती, दिवाळी सणांच्या धामधुमीतून, पारंपरिक संगीत दशावतारी नाटकातून, जाखडी नृत्य, नमन खेळे, फुगडी, भजन आणि कीर्तनातून. होय, मी कोकण बोलतोय, कळकळीची साद घालतोय. रक्तामासाचं नातं जपणाऱ्या माणसांतून, उंबऱ्यावर बसलेल्या आजीच्या गोष्टींतून, झेंडूच्या फुलांनी सजलेल्या सणांच्या सजावटीतून, वडाच्या पारंब्यावर झुलणाऱ्या लहानपणातून, मोहरलेल्या आंब्या काजूच्या गंधातून, अशा अनेक गोष्टीतून मी कोकण बोलतोय.
माझ्या लाल मातीला सुवास देणाऱ्या शेतीला माझीच लेकरं सोडून जातायत परदेशाला. इथं रस्ते आहेत, पण अपूर्ण स्वप्नांसारखे. डोंगर अजून झगडतायत विकासाच्या आश्वासनाला. होय, मी पाहिलंय शहरांकडे धावणाऱ्या तरुणांचे स्वप्न, पण माझ्या ओसाड शेतीचं, बंद घरांचं हळवं तळमळणं. माझ्या मातीतून घडणारी गावं मागे पडतायत, आठवणीत हरवतायत. शहरातल्या गगनचुंबी इमारतींमध्ये माणसं स्वतःलाच विसरतायत. पर्यटनाने जरी नाव झालं तरी माझी संस्कृती निसर्ग सौंदर्याला लागलेला घातक स्पर्श. समुद्रकिनाऱ्यावर कचरा, डोंगर फोडणारी माणसं, निसर्गाच्या काळजावर उठणाऱ्या कुऱ्हाडींची धास्ती. मी कुठे कोणाला जाणवतोय, कोणाला समजतोय? होय, मी कोकण बोलतोय, कोकण कळकळीची साद घालतोय. वडिलोपार्जित धरणीच्या तुकड्याचा क्षणिक सुखासाठी व्यवहार तर करणार नाहीस ना? हीच भीती मनाला सतत सतावत असते. मी पाहतोय जमिनी विकून पछतावणाऱ्या त्या महामूर्ख कोकण पुत्राला. कोकणातल्या वडिलोपार्जित जमिनी विकून आपल्याच हक्काच्या कोकणाला होऊ नका परके. भगवान परशुरामाने निर्माण केलेली निसर्गसंपन्न पावन कोकण देवभूमीत आपले घर असावे असे वाटते अनेक परप्रांतीयांना. उपऱ्यांच्या करड्या नजरेपासून व्हा सावध. बोलतील गोड आज, बस्तान बसल्यावर तुमच्याच मळ्यातून तुम्हाला बाजूच्या खोल समुद्रात देतील ढकलून, याचीच बाळगा जरा लाज. माझ्या कोकणवासियांनो, विकू नका जमिनी परप्रांतीयांना. विकायच्याच असतील तर आपल्याच कोकणी माणसाला विका. आपली कोकण संस्कृती जपा. काही वर्षापूर्वी जमीन विकायची चूक केली असेल ज्यांच्या पूर्वजांनी, पण आता चूक सुधारून कोकणात परत माघारी फिरू पाहत असतील ज्यांचे वंशज. अगदीच जमीन विकायचीच असेल नड, तर अशाच गरजू कोकणी माणसालाच जमीन विका. या चिमण्यांनो, परत फिरा, आपल्या कोकणाला विसरू नका. आपल्याला विनवणी करतोय. होय, मी कोकण बोलतोय, कळकळीची साद घालतोय. गेली कित्येक वर्षा पावसात भिजूनही सुकलेल्या माझ्या डोळ्यात पुन्हा पाणी येऊ दे तुमच्या परतीच्या चाहुलीने. तुमच्या पावलांचा आवाज पुन्हा ऐकू यावा हेच स्वप्न आहे. एवढीच मी आज धरतोय. किती काही झालं तरी आपल्या जमिनी विकू नका परप्रांतीयांना, हीच विनवणी करतोय. मी कोकण बोलतोय, कळकळीची साद घालतोय. सादरकर्ता आपलाच Kokani You Tuber, लेखन राजेश द. राणे, सातरल, कणकवली. राजेश द. राणे यांच्या लेखणीतून कोकण काय काय बोलतो हे संपूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास लाईक, कॉमेंट करून इतरांना शेअर करा आणि माझ्या Kokani You Tuber ह्या youtubechannel ला सबस्क्राईब करायला विसरू नका.